आणि यानंतरची बातमी आहे ए एबीपी माझाच्या इम्पॅक्टची संभाजीनगरच्या फारुळा गावात पाच वर्षांपूर्वी बांधलेली इमारत खिळखिळी झाल्याची बातमी एबीपी माझानं दाखवली होती इतकंच नाही तर जीव मुठीत घेऊन राहणाऱ्या सोळा कुटुंबांची एबीपी माझानं बाजू लावून धरली होती माझाच्या बातमीनंतर अखेर बिल्डर दीपक झुंझुनवाला यानं सध्याच्या बाजारभावानुसार फ्लॅटचे पैसे देण्याचं कबूल केलं काल रात्री या फ्लॅटधारकांना बिल्डरनं प्रत्येकी सोळा लाखांचे चेक दिले त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला सामान्य नागरिकांनी एबीपी माझाचे आभार मानलेत एबीपी माझा केवळ बातमी दाखवत नाही तर न्याय मिळेपर्यंत सामान्यांसोबत असतो हे या बातमीवरून अधोरेखित होत आहे आज एबीपी वाल्यांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद करते धन्यवाद एबीपी माझा आपल्यामुळे जो माझ्या घराचा मोबदला मिळाला आहे त्याबद्दल आपला आम्ही आभारी आहे धन्यवाद एबीपी माझा आज आज जे काही आम्हाला आमचा घराचा मोबदला मिळाला आहे तर केवळ आणि केवळ आपल्यामुळे मिळाला थँक्यू ए बी माझा थँक्यू